रियांश, रियांश, ओय ओय. माल दे ना दादा, दादा माल दे ना. मी घेऊ का? मला घेऊन जाऊ, मला घेऊन जाऊ. Bye Riyansh, bye.
Hello, तर आज आम्ही कुठे आलो आहोत? तर आलो आहोत कोणाच्या तरी बर्थडेला. तर बर्थडे कोणाचा आहे? तर हा आहेत आमचा रियांश आणि रियांशचा आज बर्थडे आहेत. आणि रियांश कोण आहेत? तर रियांश आहेत माझा नातू, म्हणजे माझ्या भाच्याचा मुलगा आहे. तर हे बघा, इथे त्याचे पप्पा, मम्मी आणि तो आहे. तर इथे थोडंसं फोटोशूट चालू आहे सुरुवातीला. तर त्याचं सगळं लक्ष आहेत ना ते खाण्याकडे आहेत. त्याच्या तोंडामध्ये चमचा आहे, तो कोणाकडे बघत नाही आहेत, कारण की त्याचा फर्स्ट बर्थडे आहे, त्याच्यामुळे तो छोटा आहे. तर त्याचं इतकं काही लक्ष नाही आहे कोणाकडे, तरी पण त्याला खूप म्हणजे त्याचं लक्ष वेधण्याचा खूप प्रयत्न करत आहेत किंवा मग त्याच्याशी बोलत आहेत. आणि आता इथे फायनली ज्या सगळ्या बायका आहेत ना, पाच जणी, त्या ओवाळून घेत आहेत. हे बघा, कारण की आता खूप फोटोशूट वगैरे झालं. त्याच्यानंतर इथे आता त्याला ओवाळ ओवाळत आहेत ज्या पाच जणी आहेत सवासणी त्या, आणि नंतर मग केक कापणार आहेत. चला तुम्हाला दाखवते मी.
चुकू जाय ना.
ओवाळा ओवाळा तुम्ही ओवाळा जा.
नाही होय ना. पूजा धर तिच्या कधी.
पूजाची तब्येत चांगली झाली हा ना आता?
दीदी दीदी चाल ना. श्रद्धा होई तू.
मेकअप काय मेकअप करून येईल त्या जाते. नाही नाही, तुम्ही जा, तुम्ही
नाही, त्यांना जायचं.
मनीषा कधी दीदी होय बाई.
मला हाती द्यायला परवडणार नाही.
हा
म्हटले मला हाती द्यायला परवडणार नाही.
मामा कुठं बसेल दीदी? बाहेर आहे वाटतं.
मामाला जागाच नसेल मध्ये.
हे विनायक दादा.
बाय. मला जाईना ना आता तिच्या मम्मी मग. कावया कावया साईडला काव.
एवढं करून मग
मामा आजी का पाहतो, मामा आजी का दादा, मामा आजी ना.
आई
आणि हे बघा, आता मी इथे त्याला ओवाळत आहे आणि माझं ओवाळून झालं होतं आणि माझी मुलगी पण बोलली मम्मी मला पण ओवाळायचं आहे, मग ती पण ओवाळत होती. आणि अशा पद्धतीने त्याचा जे ओवाळण्याचा कार्यक्रम आहे तो झाला होता. आणि आत्ता फायनली केक कापायचा होता, तर फोटो पण काढत होते. आणि हे बघा, आता इथे केक कापला आहेत, म्हणजे छोटासा त्यांनी फक्त थोडासा हात लावला आणि नंतर मग सर्वांना जो केक आहेत ना तो वाटून दिला जाईल. आणि नंतर मग आम्ही जेवण करण्यासाठी पण बसणार आहोत थोड्या वेळानं, कारण की नंतर घरी पण जायचं आहे, कारण की घरी जाणं मेनच आहेत, कुठं थांबता येत नाही आहेत. तर हे बघा, त्याला प्रत्येकजण घेत आहेत आणि थोडासा आता तो त्याला प्रत्येकाने घेऊन घेऊन येणार थोडासा तो म्हणजे त्रास त्रासला आहेत आणि थोडासा रडत पण आहेत ते बघा, कारण की त्याला त्याचा बर्थडे आहेत ना, तर प्रत्येकजण त्याला घेत आहे, त्याच्यामुळे मग थोडासा तो रडत आहेत. हे बघा, मुलं पण केक खात आहेत आणि आता सगळ्यांना एक एक त्याच्यावरच्या ज्या स्टिक आहेत ना, तर त्या सगळ्या छोट्या मुलांना एक एक स्टिक देऊन टाकल्या इथे सगळ्यांनाच. हे बघा, आता सगळे मुलं आहेत ना ते स्टिक खात आहेत आणि नंतर मग थोडंसं फोटोशूट पण करत आहेत. त्याच्या ज्या म्हणजे सगळ्या पा जे पाहुणे आले आहेत ना त्या पाहुण्यांसोबत फोटोशूट चालू आहे तिथे. आणि ह्या बघा, ह्या आहेत माझ्या दुसऱ्या भाची, त्यांचे मिस्टर, त्या पण आहेत. त्यांचं आता मागेच लग्न झालं आहे आणि त्या पण आल्या आहेत इथे फोटोशूटसाठी. आणि आम्ही पण आहोत, पण मग माझे जे मिस्टर आहेत ना ते बाहेर बसलेले होते. तर आता कारण की घर घरं म्हणजे घरामध्ये खूपच गर्दी होती, तर काही जे लोक आहेत ना ते बाहेर होते, काही मध्ये होते, कारण की गर्दी झाली होती खूप त्याच्यामुळे. आणि हे बघा, आता काही काही आहेत ना जे बाहेर आता जेवण करण्यासाठी बसलेले आहेत, कारण की आता मी तिथे नणंदेच्या घरी म्हटल्यावर थोडंफार काम तर असतं, तर मी काही किचनमध्ये होते म्हणून इतका काही मी व्हिडिओ शूटिंग नाही केलेली, तर माझ्या भाचीकडे दिलेलं होतं, तर मग त्यांनीच इथं शूटिंग वगैरे केली. आणि हे बघा, आता इथे जेवण जेवायला बसण्यासाठी थोडेसे फुगे वगैरे काढून घेतलेले आहेत. आता बघूयात इथे मध्ये जेवण करून येतं मग बाहेर जेवण जेवायला बसूयात. आणि हे बघा, त्याच्या आजीने त्याला इथे घेतलेलं आहेत आणि त्याला खेळवायचा प्रयत्न करत आहेत, कारण की थोडा म्हणजे खूप वेळापासून तो थोडासा रडत होता म्हणून.
मम्मी I photo काढायचे दे ना त्याला.
थोडाच द्या ना, थोडाच द्या ना.
आणि हे बघा, आता इथे केकचे बारीक बारीक पीसेस कट करून सर्वांमध्ये वाटून देणार आहोत, कारण की खूप पाहुणे होते, बाहेर पण होते, त्याच्यामुळे केक मग साईडला आणला, त्याचे छोटे छोटे पीसेस केले आणि सगळ्यांना इथे वाटला गेला केक. हे बघा, आता सगळ्यांना वाटत आहेत आणि रियांश तर आमचा अजून फोटोशूटच करत आहेत. तर ठीक आहे, तर आता खूप वेळ झाला, मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते आणि भेटूयात उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.